छाया बेले यांच्या वैशाख वनवा या कथासंग्रहातील ऋणानुबंध ही कथा ही एक संवेदनशील, भावनिक आणि जीवनातील नात्याच्या गोडतेवर प्रकाश टाकणारी उत्कृष्ट कथा आहे. लेखिकेची लेखनशैली प्रवाही, हृदयस्पर्शी आणि वास्तवदर्शी आहे. मानवी नात्यातील अविच्छिन्न नातेसंबंध जे काळाच्या, अंतराच्या आणि परिस्थितीच्या पलीकडे जाऊनही टिकून राहतात, ते या कथेत प्रभावीपणे उलगडलेले आहे. कथेची नायिका श्रुती एक सुसंस्कृत, आत्मविश्वासी, संवेदनशील स्त्री आहे. तिच्या आयुष्यातील दोन महत्त्वाचे पुरुष म्हणजे मिलिंद पती आणि विश्वास मित्र व सहकारी. श्रुतीचं आयुष्य व्यावसायिक प्रगती आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या यामध्ये समतोल राखत चाललेलं असतं. पण एका अपघाताच्या वळणावर तिचं आयुष्य हादरून जातं. विश्वासचा अपघाती मृत्यू आणि त्याने मागे ठेवलेलं एक पत्र हीच कथेची भावनिक परिसमाप्ती आहे. त्या पत्रात विश्वासाने व्यक्त केलेलं ऋणानुबंधाचं नातं हे केवळ दोन व्यक्तीमधील भावनिक बंध नाही, तर ते एक आत्मिक स्पर्श आहे जो मृत्यूनंतरही जिवंत राहतो. कथेचा गाभा नात्याच्या ऋणानुबंधात आहे. जीवनात काही नाती काळ, अंतर, सामाजिक परिभाषा या पलीकडे जाऊन आत्म्याला स्पर्श करतात. श्रुती आणि विश्वास यांचं नातं असंच एक अवघड पण पवित्र बंधन आहे, जिथे कोणतीही अपेक्षा नाही, पण एकमेकाबद्दल जबाबदारीची आणि ओढीची जाणीव आहे. लेखिका अत्यंत सूक्ष्मतेने स्त्री मनाचा वेध घेतात. श्रुतीच्या अंतर्मनात निर्माण झालेली भीती, एकटेपणाची जाणीव आणि अखेर विश्वासाच्या मृत्यूने आलेला भावनिक धक्का हे सर्व अत्यंत संयमाने शब्दबद्ध केले आहे. छाया बेले यांची लेखनशैली ही मृदू, संवेदनशील आणि तर्कशुद्ध आहे. त्या पात्रांच्या संवादातून त्यांच्या मनोभूमिकेचा पट मांडतात. ऋणानुबंध या कथेतही त्यांनी नाट्यमयतेचा वापर न करता घटनांमधूनच भावना प्रकट केलेल्या आहेत. कथेत विश्वास हा केवळ पात्र नाही, तर तो जीवनातील विश्वास या तत्वाचं प्रतीक आहे. श्रुती ही आधुनिक स्त्री असूनही तिच्या मनातील भावविश्व अतिशय पारंपरिक आणि मूल्यनिष्ठ आहे. भाषा सोपी, प्रवाही आणि अभिव्यक्तिशील आहे. वाक्यरचना लयबद्ध असून शब्दांची निवड संवेदनशील आहे. संवादांना नैसर्गिकता आणि भावनिक टोक आहे. आभाळ फाटून वाहावं तसं अश्रू वाहत राहिले, अशा प्रकारची वाक्यरचना लेखिकेच्या भावनात्मक संपन्नतेचे दर्शन घडविते. ऋणानुबंध ही कथा वाचकाला अंतर्मुख करते. ही कथा सांगते की काही नाती शब्दांनी नव्हे तर आत्म्याने बांधलेली असतात. अशा नात्यांना सामाजिक मान्यता नसली तरी ती जीवनातील सर्वात सत्य, सर्वात पवित्र अनुभव ठरतात. लेखिका छाया बेले यांनी या कथेद्वारे मानवी भावविश्वाचा गहिरा आणि नाजूक पैलू अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. ऋणानुबंध ही कथा वाचकांच्या मनात दीर्घकाळ ठसा उमटवणारी आहे. जणू काही आत्म्याच्या गाभ्यात हलकीशी कंपने निर्माण करणारी एक निशब्द लयकथा वैशाख वनवा कथाकार छाया बेले यांनी शब्दबद्ध मांडणी केलेली दिसून येते. शब्दांकन पांडुरंग कोकुलवार, नांदेड.